आजच्या व्हिडिओमध्ये आपण हॅवचा उपयोग कसा करू शकतो english बोलताना हे बघत आहोत. टू have म्हणजे to eat or to drink. खाण्याच्या बाबतीत आपण टू have वापरतोय आता. म्हणजे आपण काय म्हणू शकतो? I will have at eight, म्हणजे मी आठ वाजता माझं डिनर, रात्रीचं जेवण करेल. सवयीची गोष्ट पण सांगू शकतो. I have my dinner at eight, म्हणजे सवयीची गोष्ट सांगतोय आपण. I have my dinner at eight म्हणजे मी आठला डिनर करते. आपण जर पास्ट टेन्समध्ये ह्याचं करणार असू तर म्हणू शकतो I had my dinner at eight. आता इथं हॅवचा भूतकाळ वापरलेला आहे कारण आपण आधीचं सांगतोय पास्ट टेन्समधलं. तर मी माझं जेवण, रात्रीचं जेवण आठ वाजता केलं. आता have बीनकडे वळूया. Have बीनचा अर्थ, इथे बीनचा अर्थ काय होणार इथे? होते. होते असा अर्थ होतो थोडक्यात. आता have बीनचा अर्थ काय होतो की एखादा भूतकाळात केलेला प्रवास जो कंप्लीट झालेला आहे, म्हणजे एखादी जर्नी जी पास्टमध्ये केलेली आहे ती कंप्लीट झालेली आहे, ती जर्नी कंप्लीट झालेली आहे, ह्याच्यासाठी आपण have bin वापरतो. म्हणजे काय म्हणणार आपण? Example, I have been to Canada. याचा अर्थ काय होतो? मी कॅनडाला जाऊन आली आहे, म्हणजे मी कॅनडाला प्रवास करून आलेली आहे. म्हणजे मी अजून कॅनडामध्ये गेलेली नाही आहे, मी जाऊन आलेली आहे परत. हा प्रवास इथं कंप्लीट झालेला आहे. Have bin म्हणजे कंप्लीट झालेला आहे. त्याला म्हणायचं असेल आपल्याला तू कुठे होतास, तर आपण कुठे गेली होतीस किंवा कुठे गेला होतास, तेव्हा आपण काय म्हणणार? Where have you been. जेव्हा आपल्याला म्हणायचं असेल तू कुठे गेला होतास किंवा कुठे गेली होतीस, तेव्हा आपण have bin असं यूज करणार इथे. आणि आपल्याला जर विचारायचं असेल की तू कॅनडाला जाऊन आली आहेस का किंवा एखाद्या ठिकाणी जाऊन आली आहेस का, तर आपण कॅनडाचंच एक्झाम्पल घेऊया. तर आपण काय म्हणणार? Have you been to Canada. Have you been to Canada म्हणजे तू कॅनडाला जाऊन आली आहेस का हे विचारण्यासाठी आपण इथं प्रश्नार्थक असं यूज करणार आहे have bin. प्रवासासाठी जो कंप्लीट झालेला आहे त्याच्यासाठी जेव्हा have bin use करतो आपण तेव्हा ते अशा पद्धतीने यूज करतो. प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअसमध्ये have bin कसं यूज करतो हे आता आपण बघूया. आता प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस म्हणजे काय असतं की एखादी ॲक्शन किंवा घटना पास्टमध्ये ती चालू झाली आहे, घटना किंवा ॲक्शन किंवा इव्हेंट ती चालू झालेली आहे पास्टमध्ये आणि ती अजूनसुद्धा चालू आहे, स्टील गोईंग ऑन. म्हणजे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस, कंटिन्यू ती घटना अजून पण पास्टमधनं चालू झाली आहे आणि ती अजून पण चालू आहे, याच्यासाठी आपण प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस वापरतो. आता त्याच्यासाठी आपण have bin use करणार आहे. आता ते कसं यूज करायचं ते मी सांगते. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण काय घेऊ शकतो?
I have been reading. आता आपण एक्झाम्पल काय घेतलंय? I have been reading म्हणजे मी वाचत आलेली आहे. एखादी गोष्ट, पुस्तक किंवा वॉटेवर जे असेल ते मी वाचत आलेली आहे. म्हणजे मी पास्टमध्ये वाचायला चालू केलं आणि अजून सुद्धा मी वाचत आहे. आता याचं निगेटिव्ह फॉर्म काय होणार? इथे टाकायचं हॅव नंतर I haven't been reading. आपण इथं निगेटिव्हमध्ये इथं नॉट टाकलेलं आहे. I haven't been reading म्हणजे मी वाचत नाही आलेली, म्हणजे मी वाचत नाही. ह्याचं आपण इंटरोगेटिव्ह कसं करणार? हेच वाक्य have I been म्हणजे मी वाचत आलेली आहे का? प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअसमध्ये have bin अशा पद्धतीने यूज करतात. आता प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये हॅवचा उपयोग कशा पद्धतीने केला जातो हे आपण बघूया. आता याचा काय अर्थ होतो प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा, की एखादी ॲक्शन किंवा घटना चालू झाली पास्टमध्ये आणि ती प्रेझेंटमध्ये येऊन कंप्लीट झाली आहे. म्हणजे प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा अर्थ थोडक्यात काय, एखादी ॲक्शन किंवा इव्हेंट जी पास्टमध्ये चालू झाली आणि ती प्रेझेंटमध्ये येऊन कंप्लीट झालेली आहे, याला आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणतो. आता याच्यामध्ये आपण हा एक्सप्लेन करताना किंवा आपण ह्याच्या प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये एखादं वाक्य जेव्हा बोलतो तेव्हा आपण हॅवचा उपयोग करतो आणि हॅव सोबत जे वर्ब असेल त्याचं पास्ट पार्टिसिपल येतं. मग आता एक्झाम्पल घेऊया आपण. I have bought a dress. ठीक आहे, आता आपण हे एक्झाम्पल घेतलेलं आहे. आता आपण इथं प्रेझेंट परफेक्ट सांगण्यासाठी हॅव वापरलेलं आहे आणि हा इथं बायचं पास्ट पार्टिसिपल वापरलेलं आहे. बाय ह्या वर्बचं पास्ट पार्टिसिपल इथं बॉट आलेलं आहे. I have bought a dress म्हणजे मी ड्रेस विकत घेतलेला आहे. आता ह्याचं आपण निगेटिव्ह करताना काय करणार? I haven't bought a dress. आता निगेटिव्ह करताना आपण हॅवला इथे निगेटिव्ह लावलेला आहे. I haven't bought a dress म्हणजे मी ड्रेस विकत घेतलेला नाही. ठीक आहे, आता ह्याचंच आपल्याला जर इंटरोगेटिव्ह करायचं आहे हॅवने तर आपण कसं करणार? Have I bought a dress. आता आपण जे हॅव होतं ते आपण स्टार्टिंगला घेतलेलं आहे प्रश्नासाठी. इंटरोगेटिव्हमध्ये हॅव स्टार्टिंगला कसं यूज करायचं तर असं करायचं आणि हा प्रश्न तयार झाला. आजच्या व्हिडिओमध्ये हॅवची एवढी माहिती दिलेली आहे. दिलेली माहिती जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला काही शंका असतील, कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.